तर हे बघा भाऊबीज स्पेशल ताट, कोबीची भाजी, राजमाची भाजी म्हणजे ओला फरशीचे गोळे बोलतात, आणि या ग पुऱ्या आहेत भोपळ्याच्या घारगे आणि भात आहे. बघा ही आपली याची भाजी फरसबीचे गोळे जे राजमा बोलतात ते. हे बघा. आणि कोबीची ही कोबीची भाजी चणा डाळ टाकून केलेली आहे. हे बघा. आणि हे सोलकढी मस्त थंड थंड ती सुद्धा बनवली. तर भाऊ येणार आहे म्हणून आज व्हेज थाली, मटण नाही बनवला कारण गुरुवार आहे म्हणून आज व्हेज थाळी बनवली. तर हे बघा मस्त अशी थाळी आपली फुल भरलेली आहे. आणि आता भातावर डाळ टाकते, म्हणजे डाळ भात भाजी दोन भाज्या आणि गोडपुऱ्या आणि सोलकढी. तर हे बघा आपली डिश पूर्ण रेडी झालेली आहे. भाऊबीज फिश स्पेशल, भाऊबीज स्पेशल व्हेज थाली, गुरुवार आहे ना म्हणून. घारगे, भोपळ्याचे घारगे पण वेगळ्या पद्धतीत. हे बघा भोपळ्याचे घारगे घाडगे घारगे पण ते वेगळ्या पद्धतीत बनवले. भोपळा आणि गूळ त्याचे घारगे. हे बघा पहिलं मीठ टाकले, तर एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी मैदा, थोडासा बारीक रवा, हे बघा वेलची पूड, थोडीशी खसखस.
हम्म.
आणलं?